नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सगळे? मस्त मजेत. आज तब्बल तिसरा दिवस आहे आमचा शूटिंगचा आणि जवळजवळ आज तिसरा एपिसोड पण आहे. रोज एक एपिसोड आम्ही बनवतोय कॉमेडीचा. काल दो काल एक बनवला, परवा एक, आज तीन. आज तिसरा जो एपिसोड आहे तो एपिसोड आहे अ, संक्रांतीचा बनवतोय. बऱ्याच दिवसापूर्वी मी संक्रांतीला एक पांडाबाई नावाचं कॅरेक्टर केलं होतं. त्याच पद्धतीने आता बऱ्याच वर्षानंतर मी एक तेच कॅरेक्टर करतोय, म्हणजे लेडीज बनतोय, पण दाढी मिशा नाही करणार मी. जस्ट वरतूनच स्क्रिप्ट, जशी स्क्रिप्ट आहे अकॉर्डिंग टू स्क्रिप्ट त्याच्या वे जाणार आहे मी. माझं कॅरेक्टर आज कसं असेल तर अचानक आम्हाला रात्री काल दुपारी हा विषय सुचला की बाबा उद्या म्हणजे सक्रात आता लवकरच येते, दोन चार दिवस, I think चौदा तारखेला सक्रात आहे वाटतं, आणि त्याच्या अगोदर एपिसोड पडला पाहिजे. मग अचानकच सुचला आणि काय करावं काय करावं करावं सगळेजण चर्चा करत बसलो. मग त्याच्यावरती विषय सुचला की प्रत्येक वेळेस लेडीज नवऱ्यासाठी व्यवसायाला वगैरे जातात किंवा सक्रात करतात, तर ह्या वेळेस आपण असं करू की अपोजिट, म्हणजे समजा नवरेच बायकांसाठी व्यवसाय गेले किंवा संक्रांतीसाठी काय जे काय असते ती प्रथा वगैरे परंपरा, त्या गोष्टी सगळ्या गोष्टी केल्या तर अं, कशा पद्धतीने ह्याच्यामध्ये फनी गोष्टी होऊ शकतात. तर याच्यावरती विचार केला आणि अं, आमचे रायटर विजय सर त्यांनी डोकं चालवलं आणि स्क्रिप्ट लिहायला बसले. ते घरी आता आत्ता पण शूट चा म्हणजे शूट सुरू होईल आता. आम्हाला गेटअप करायचा आहे आम्हा सगळ्यांना लेडीजचा. तोपर्यंत स्क्रिप्ट लिहितात रात्रीपासून. गेटअप झाला की शूटिंगला सुरुवात करायची.
अजून ब्लाऊज नाही होय
आणि गेटअप करण्यासाठी रिया इकडे अवेलेबल आहे.
हा
ब्लाऊज नाही घातला.
तर अं, हा एक बनणार आहे गोट्या, हा
घाल की.
हे सोड ओले आणि
माझा मेहुणा दाखवलाय, ह्याला पण दाखवायचं आहे लेडीज.
राहू दे. आज पुस.
मी एक आणि अजून दोघ जण, गावचा सरपंच एक दाखवलाय, मित्र एक दाखवलाय. तर खूप मस्त फनी असा एपिसोड होणार आहे.
बघा ना ही साडी,
तर चला मी आता डायरेक्ट लेडीजचा गेटअप करतो, तुम्हाला भेटतो.
ही साडी
नवीन लग्न झाले की पाहिजे त्या बाया जुन्या झाल्या.
दोन्ही मिळून इथं ते
गुडगुल्या व्हायला
आता इथं सर सरांचे ढेरे किती
गुलगुल्या होत्या ते. पडल ते डोक्यावर.
आधी जरा की
पडायला पडायला
अरे
मग नीट कर ना गुदगुल्या.
सर, ते लय ढेरी लोंबते खाली.
बस काय एवढं नाही वरती
मग थोडी खाली नाही
वर वर वर. अहो सर, ढेरी दिसली पाहिजे सर तिथं.
इथपर्यंत येऊ द्या. हो.
अहो मग गरोदर दिसली.
पंच मारायचा मग गरज दाखवायचं की
जा तिकडं.
सर एवढी ढेरी तुमची हा?
कितवा महिना आहे? बारावा.
मैं बारा बच्चों के बाबा ने
बारा महिने में बारा तरीके से तुझको प्यार.
बारा तारीख
बारा महिने बारा
बटिंग कशी काढी.
इकडं पण चाललंय यांचं.
तरीके बारा तरीके.
त्यांना डेअरी नाही पण
ढेरी नाही ना काहीच नाही. अयो इकडं तर अक्षय
म्हणजे मग म्हणजे
मागून लावू या.
कसा दिला
म्हणजे सर तुम्हाला काय म्हणायचंय, ही मागणं पूर्ण सपाट आणि
मागून लाव पाहिजे.
हे पाटपोट एक वेळ एक एक टाइम जरा चांगला दिसतोय असं मला वाटतंय.
दिसतंय गोदरेजचा कपाट. हो खूप छान पुष्पा राव.
<laughs>
दादा आणि काका वरून ठोका ठोका विषय. दादा लगीन करताय
<laughs>
सकाळी ऑफर आहे तीन तीन आहे बघा कुठली पसंत आहे.
आता काय मला एक करून तिला नको नको झाले.
बाया साडी तर घ्या म्हणा.
होय, तू तुम्हाला टाकू का इश्त्या?
बाया गिराय गावलं होतं ते बी गेलं. गिराईक
आता दीड वाजल्यात मित्रांनो, आणि दीड वाजता आमचा आता पहिला सीन लागतोय. म्हणजे मग एक छोटासा झाला, त्यात काय विशेष नाही, पण साड्या घालण्यात आणि आवरण्यात आणि सगळ्या ह्याच्यात आमचं दोन तास गेलं. सो अशा सगळ्या बाया आपल्या नाजूक नाजूक कमरावाल्या नटलेल्या आहेत हा. तर चला आता आपण जाऊया देवळाकडे. आमचं आता या मंदिरावरती शूट झालं <coughs> मस्त, लय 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 मजा वाटली, मस्तपैकी झाले शूट. आता आता साड्या काढायच्या थोड्या वेळाने. ए चला, एक सीन राहिला तेवढा घेऊ काढून. ए चले.
चलो चलो.
ओ सरपंच, बेंबाड दाखवून घ्या.
अयो अव्वा. हॅलो ताट घ्या ती.
शंभू तू पाठीमागे घे आता, तो कटला तिकडलं.
गाडी गाडी गाडी. सरपंच खाली कुठे बसता?
महात्मा गांधी कहते थे,
चिकनी चिकनी पतली कमर ऐसे ना हिला, आज न छोड़ूंगा तुझे, तूने कसम है मुझे।
हेलो टप्पू के पापा.
दिल में है तूफान भरा, नाच मेरी जान रला.
अशा पद्धतीने आमचं इकडलं आता शूट झालंय, म्हणजे मंदिरावरचं झालं. आता चाललोय आम्ही गावात. गावात जाऊन आम्हाला शूट करायचंय, एंट्र्या बिंट्र्याचं शूट घ्यायचंय. चला आता रिॲक्शन बघा माणसाचं, माणसांचे रिॲक्शन बघा नुसते. चलो अभी गाड़ी में बैठने का, घर को निकलने का. चला आता आम्ही सगळेजण जेवण करायला बसलो. जेवायला बराच उशीर झाला. I think चार वाजले वाटतं, साडेतीन चार वाजले.
I think नाही वाजले तर.
तर ए शंभू बस कर. हा ए बसा. सर कसं वाटला आजचा रोल?
एकच नंबर.
सर कसा वाटला रोल लिहून?
भूक लागली.
भूक लागली होय. सरांचा मला सगळ्यात जास्त आवडला डेरीचा छगन.
माझं तर नाही का, मला मी चपात्या तोडते मोठ्या मोठ्या इकडं सगळ्यांच्या ताटात द्यायला.
तर चला जेवण करून राहिलेलं शूट करून घेऊ. चला जस्ट घरी आलोय आणि आता शूटिंग वरनं थकून घरी आलोय. आल्या आल्या म्हणलं पेरू खावा जरा, गार गार पेरू काढला, आता कापतो ह्याला.
पळायला तर नाही पापले.
कुत्रा पेरू खातोय.
आता कृष्ण आणि पिहूला आणले मी थोडंसं नाश्ता करण्यासाठी. पिहू पुढं बस, जा पुढच्या खुर्ची बस, जा की बाबा तिकडं बस. कसं चाललाय दणका दोघांचा. पिवड्या इकडं वर बघ, काय पिते?
Lemon juice. Lemon juice.
मला घेतला होता, तुम्हीच हाणला. पिऊ आणि कृष्णाने तर काय मस्तपैकी पिझ्झा बिझ्झा खाल्ला, पण मला घरी येऊन आता भाकर खावं लागते. भाजी कशाची पूजा हे?
तांदूळच्याची.
तांदूळाची, पण अजिबात हिने चव लागत नाही या भाजीला. काय टाकलंय, कशी केली काय माहिती.
अहो तुम्हाला लागली सवय सारखी वशाट खायची.
मग वशात कुठं खातोय मी?
कोंबडीला मास अंड्याची पोळी.
तो का आता पोळी नको म्हणलं तर तुम्हाला पोळी करून दिली पूजा. तू जेवली का?
मग
आया जेवायचं
आज सगळ्यांचं ध्यान झालं विचारताय, रोज नाहीत विचारत.
विचारू का ना? रोज कामात असतो, आज शूटिंग संपला, जरा रिलॅक्स आहे ना म्हणून विचारतोय तुम्हाला. लका तुम्हाला विचारलं तरी तुमचं दुखतं, नाही विचारलं तरी दुखतं का?
अरे आमचं दुखायला लावतो.
नाही विचारत नाही तो कधी.
दुखतं म्हणजे तुम्हाला असं हे म्हणतोय तुला.
नाही, आमचं दुखायला लावतो होय.
बघ आता झोपलेले उठले का भांडायला?
आता तुझ म्हणतोय विचारलं तर दुखतंय, नाही विचारलं तर दुखतंय मग.
ही म्हणती बरं तुम्ही आज आम्हाला विचारताय, मग विचारलं तरी तुम्हाला कसं तरी होते, नाही विचारल्यावर पण मग.
आता विचारतात का हो रोज तुम्हाला तरी आहे जेवली का?
अयो या मी तुला विचारतो ना कधी मध्ये.
हा, विचारतो ध्यानात आले.
कधी मध्ये विचारतात, रोज विचारतात का आवर्जून?
बर बर, उद्यापासनं उद्यापासनं विचारतो जेवण.
उद्या नको, रोज विचार. दोन चार सांगू आण आणून ठेवून तुझं डोकी विचार.
काय डोकी विचारू का दोघींची?
आता विचार म्हणा, काय झालं शब्द तीच झाला की.
बर चला, खाऊ द्या आता पोटाला पोट भरलं.
अरे त्या भाजीला मीठ कमी पडलं म्हणून चव लागलं.
होय मीठ वय नाही नाही सगळंच कमी पडलंय. मोका राग राग केली का की भाजी काय कळ नाही.
नाही नाही, खाल्लं ना, मीठ कमी पडलं भाजीला, मीठ कमी पडलं.
आम्ही खाल्ली की आता तुम्हाला लागली चांगलं चुंगलं खायची.
आम्ही खाल्लं तसं पण मीठ कमी पडलं म्हणून चव लागायला.